नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता मात्र सागर मुक्तापर्यंत पोहोचवतो आणि तो त्या तिघांनाही सुखरूप मांडवापर्यंत घेऊन येतो. इकडे मात्र लग्न लागतच असतं आणि सावनी मनाशी खूपच खुश होते. मुक्ता फार मिस करत असेल कोमलचं लग्न फायनली झालंच आता. आणि इतक्यात अभिषेक कोमलला मंगळसूत्र घालणार तेवढ्यातच तिथे अनुजा येऊन पोचते आणि जोरात थांबा असं म्हणते. त्यामुळे सगळेजण आता अनुजाकडे बघू लागतात आणि अचानक काय झालं म्हणून आता अभिषेक विचारू लागतो. मात्र आता लगेचच अनुजा सांगू लागते की हे लग्न होणार नाही. आणि तेव्हा आता कोमलला सुद्धा प्रश्न पडतो की नक्की काय झालं आहे, ही लग्न का होऊ देत नाही. तेव्हा आता सगळेजणांना फारच मोठा धक्का बसतो आणि आता सावनी पण घाबरून जाते की हे सगळे इथं कसे काय पोचले. इतक्यात आता सगळे मुक्ता, सागर हे सुद्धा तिथे आलेले असतात. त्यांना बघून मात्र आता सगळं वातावरणच सगळं शांत होऊन जातं. इकडे सावनीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि तिला प्रचंड टेन्शन आलेलं असतं की मुक्ता वाचली तरी कशी काय. परंतु सागर आणि मुक्ता आता अनुजाला घेऊन आलेले असतात. तेव्हा मात्र अनुजा त्याला जाब विचारते. इतक्यातच इंद्रा तिथे येते आणि म्हणते, काय ग तू आता कशाला लग्न थांबवते आहे, आम्हाला माहिती आहे तू जावई बापूंची मैत्रीण आहे. इतक्यात अभिषेकही उठून येतो आणि तिला बाजूला नेऊन तिला प्रश्न विचारणार. इतक्यातच घाबरलेली सावनी साईडला लपून बसते. तेवढ्यात आता मुक्ताने अनुजाला सगळं सांगितलेलं असतं, तू तिथे जाऊन काय करणार आहे. तेव्हा ती म्हणते, काय करणार म्हणजे काय, मी त्याचा सगळा चेहरा उघडकीस आणणार आहे. तेव्हा मात्र मुक्ताला शंका असते की अभिषेक तिला काय सांगून अगदी त्याचं मत पटवून देऊ शकतो, म्हणून ती सगळा प्लॅन आता अनुजाला सांगते. त्याचप्रमाणे अनुजा आता अभिषेकला प्रश्न विचारते, काय रे तू फोनवर असं का म्हटलास की तिला जाऊ दे मरू दे, काय करायचे ते करा. तेव्हा अभिषेक तेच सांगतो जे मुक्ताने सांगितलेलं असतं की ती मुक्ता थोडी मोठी किडनॅपर आहे, तिने तुला काहीच केलं नसतं, असं बोलून तो सगळं काही तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मुक्तानी पण हेच सांगितलं असतं की आता अभिषेक याच प्रकारे सावरासावरी करेल आणि पुन्हा हे सगळं काही मॅटर सॉल्व्ह करेल. तेव्हा मात्र आता अनुजा प्रचंड चिडते आणि आता अभिषेकचं काही ना ऐकून घेता सनकन सगळ्यांसमोर त्याच्या कानाखाली वाजवते. आणि हे बघताच तिथे असलेल्या प्रत्येकाला हे काय सुरू आहे काहीच कळत नाही. पण प्रत्येकाला मात्र आता मानसिक धक्का खूपच बसतो की नवरदेवाच्याच तोंडामध्ये मारलेले आहे, त्यामुळे सगळेच जण आश्चर्याने बघू लागतात. इकडे मात्र आता अभिषेकलाही समजत नाही की माझ्या अनुजाने माझ्यावर हात कसा काय उचलला. दुसरीकडे आता सावनी पण खूपच घाबरते की हिने चक्क अभिषेकला भर मांडवामध्ये मारला आहे, त्यामुळे ती अजूनच लपून बसते. दुसरीकडे मात्र आता अभिषेक विचारतो की काय झालं आहे नक्की. तेव्हा आता ती सांगू लागते की आज मला खरं बोलू द्या, सगळ्यांना म्हणत असते, इतक्या दिवस मी खोटं बोलले, पण मी ह्या माणसाची मैत्रीण वगैरे नाहीये, मी या माणसाची लग्नाची बायको आहे आणि माझं नाव आहे सौ अनुजा अभिषेक केनी आणि हे माझं मंगळसूत्र. तेव्हा मात्र आता अभिषेक म्हणतो की मला माहिती आहे ही असं का म्हणते आहे, हिला कोणी बोलायला लावलं आहे. तेव्हा आता लगेचच पुन्हा अनुजा म्हणते की मला कोणी काही बोलायला लावलं नाहीये, मी खरं तेच सांगते आहे, इतक्या दिवस मी खोटं बोलले. आता मात्र इंद्रा ही अगदी कोसळायलाच लागते, परंतु तिला आता सगळेजण सावरतात. आता मात्र जेव्हा अनुजा आपलं मंगळसूत्र दाखवते तेव्हा मात्र आता कोमलही तिथेच बेशुद्ध होते. दुसरीकडे मात्र सगळेजण कोमलकडे धाव घेतात आणि कोमलला सावरण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे लगेच अभिषेक सुद्धा तिथे जातो आणि कोमलजवळ बसतो आणि म्हणू लागतो की कोमल, तू काळजी करू नको, बिलकुल काळजी करू नको, आपलं लग्न होतच आलं आहे, आता फक्त मंगळसूत्र बाकी आहे, मी तुझाच आहे, कोणी काही का म्हणेना. तर लगेचच आता संतापलेली मुक्ता त्याला उभं करते आणि सनकन त्याच्या कानाखाली वाजवते. आणि आता इकडे कोमलची अवस्था बघून सावनी पुन्हा अजूनच घाबरते आणि पडद्याच्या आड तोंड करून लपून बसते. त्यानंतर मात्र आता सावनी मनाशी म्हणते, मी इथेच लपून बसलेलं बरं, नाहीतर ही गुटरगू आता माझंही नाव घेईल आणि सगळ्यांसमोर ही अनुजा आता सांगेल की हा सगळा प्लॅन सावनीचाच होता, त्यामुळे आता मी लपून बसलेलंच बरं. आणि आता मुक्ताने सुद्धा अभिषेकला मारल्यामुळे सावनीला अजूनच टेन्शन येतं की आता माझं काही खरं नाही. इकडे मात्र अनुजाने दाखवलेला फोटो आता मुक्ताच्या मोबाईलमध्ये असतो, त्यामुळे ती तो पुरावा दाखवते आणि हे काही खोटं आहे का, आणि तो आता त्यांच्या लग्नाचा फोटो असतो, त्यामुळे अभिषेकला पुढे बोलायला शब्द राहत नाही. इतक्यात पोलिसांना सागर बोलवतो आणि तो सांगू लागतो की इन्स्पेक्टर साहेब, घेऊन जा या फ्रॉड माणसाला. आणि आता मात्र अभिषेकला खूपच राग येत असतो, परंतु सावनीविरुद्ध त्याच्याकडे काहीही पुरावा नसतो आणि आता पोलिसांना सुद्धा एक्सप्लेन करायला त्याच्याकडे काहीच नसतं, त्यामुळे पोलीस त्याला अटक करतात आणि घेऊन जातात. इकडे मात्र जेव्हा अभिषेक लग्न मंडपातून बाहेर जात असतो तेव्हा मात्र तो सावनीकडे रागाने बघत असतो, परंतु सावनी त्याला लपूनच हातवारे करत असते की प्लीज माझं नाव नको सांगू आणि त्याला हात वगैरे जोडत असते. आणि आता अभिषेकला राग तर खूप येत असतो, परंतु सावनीविरुद्ध काही पुरावा नसल्यामुळे तो शांत बसतो आणि तसंच पोलिसांसोबत निघून जातो. इकडे मात्र सावनी मनाशी विचार करते की बरं झालं माझं कोणी नाव घेतलं नाही, नाहीतर मी तर खूपच मोठ्या संकटामध्ये सापडले असते. आणि असं म्हणून ती स्वतःला समजावत असते. दुसरीकडे मात्र आता कोमलला फारच मोठा धक्का बसलेला असतो, त्यामुळे आता तिला सावरणं खूपच कठीण होऊन जातं. दुसरीकडे अनुजा मात्र पुन्हा एकदा मुक्ता किती चांगली आहे हे सगळ्यांना सांगत असते. तुमच्यासारखी वहिनी घरात असल्यावर काय काळजी करण्याची गरज आहे. आणि ती कोमलच्या जवळ जाते आणि कोमलचा हात हातात घेऊन म्हणते की कोमल, मला माफ कर, खरं तर हे सगळं मी आधीच सांगायला हवं होतं, इतक्या गोष्टी इथपर्यंत आल्याच नसत्या, म्हणजे हे सगळं झालंच नसतं. पण मी तरी काय करणार गं? मी त्या माणसावर विश्वास ठेवला. शेवटी माझंही प्रेम होतं ना त्याच्यावर, पण त्यानेच माझा विश्वासघात केला. पण तू काळजी करू नको. तुला वाचवण्यासाठी आज तुझ्या या वहिनीने तिचा जीव धोक्यात घातलेला आहे. तुझं आयुष्य पुन्हा तिने अगदी या माणसापासून बर्बाद करण्यापासून वाचवलेलं आहे. त्यामुळं या तुझ्या वहिनीवर अगदी डोळे झाकून विश्वास ठेव कधीही. त्यानंतर मात्र ती पुन्हा मुक्ताकडे जाते आणि मुक्ता वहिनी, खरंच तुमचे खूप आभार आहे, तुमच्यामुळे हे सगळं घडलं आहे आणि आज आमचं आयुष्य सेफ झालं आहे. तेव्हा मुक्ता मात्र तिची माफी मागू लागते की खरंच मला माफ कर, आज माझ्यामुळे तुझ्या आयुष्यात हे वादळ आलेलं आहे. पण तरीसुद्धा आता अनुजा म्हणते तुम्ही माफी मागू नका, चूक तुमची नाहीच आहे. तेव्हा अनुजाला मात्र मुक्ता प्रेमाने जवळ घेते आणि म्हणू लागते, आता पुन्हा एकदा तू तुझ्या आयुष्यामध्ये नव्याने उभी राहा आणि सांभाळ स्वतःला, असं ती म्हणते. इतक्यात अनुजाही मी निघते आता असं म्हणून तिथून निघून जाते. दुसरीकडे आता मुक्ता कोमलकडे जाणार इतक्यातच तिथे इंद्रा तिला अडवते आणि आता इंद्रासुद्धा तिचे हात जोडून माफी मागू लागते की मला माफ कर सुनबाई, मी खरंच चुकले, तुझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि एवढा मोठा अनर्थ झाला. तेव्हाच विश्वास ठेवला असता तर गोष्टी आज इथपर्यंत गेल्याच नसतात. आता मुक्ता म्हणते मम्मी सांभाळा स्वतःला आणि त्यानंतर लकीला इंद्राचं लक्ष ठेवायला लावते. तेव्हा ती आता कोमलकडे जाते आणि कोमलची माफी मागू लागते, राजा मला माफ कर. तेव्हा आता कोमललाही खूपच रडू येतं आणि ती मुक्ताच्या जवळ जाते आणि वहिनी म्हणून जोरजोरात रडू लागते. तेव्हा मुक्ता म्हणते बाळा काळजी करू नको, सगळं नीट होईल. त्यानंतर मात्र सागरही तिथेच बसलेला असतो. इंद्रासुद्धा कोमलच्या जवळ येते आणि रडू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी विरुद्ध काही पुरावा सध्या तरी त्यांच्याकडे नसतो, परंतु मुक्ता म्हणते पुराव्यासकट मी तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आहे. तेव्हा सागर म्हणतो चांगल्या माणसांशीच चांगलं वागायचं असतं, सावनीसारख्या माणसांशी काय चांगलं वागायचं आणि कशाला वाट वगैरे बघायची आहे, अजिबात वाट वगैरे बघायची गरज नाही. इकडे सावनी मात्र खूपच खुश असते की मी कोणाच्याही हाती लागलेले नाही आणि मुक्ता तू काळजी पण करू नको, मी कधीही तुझ्या हाती लागणार नाही. तेव्हा सागर पुन्हा मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण मुक्ता म्हणते यावेळेला मी तिचं नाक दाबूनच तोंड उघडणार आहे, तुम्ही काळजी करू नका. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.